नमस्कार, मी विजया, Vijaya's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज चवीला भन्नाट आणि आरोग्यासाठी उत्तम अशी रेसिपी मी ते इथे मी करणार आहे. आवळा, ओली हळद आणि मिरची असं त्रिवेणी संगम असलेलं लोणचं मी इथे आज करणार आहे. आवळा आणि मिरचीचं हे जो जे कॉम्बिनेशन असते ते आरोग्यासाठी फार छान असते आणि हे लोणचं अमृतासमानच आहे, कारण याच्यामध्ये औषधी गुणधर्म असलेली ओली हळद आणि आवळा आहे आणि त्याच्यासोबत हिरवी मिरची आहे चव आणण्याकरिता. तर आरोग्यासाठी तर हे खूप खूप म्हणजे खूप छान उत्तम आहेच, पण चवीला पण आणि रंग पण पहा खूप छान आहे. तर असं हे लोणचं करण्याकरता मी इथे आवळे घेतलेले आहे अर्धा किलो आणि दोनशे ग्राम ओली हळद आणि अर्धाच किलो हिरवी मिरची घेतलेली आहे. तर ओली हळद छान छिलून घेतली आणि ती किसणीने किसून घेतली. आवळेसुद्धा धुवून पुसून स्वच्छ करूनच ठेवले होते मी आधीच. तर आवळ्याचे असे तुकडे करून घ्यायचे चाकूच्या साहाय्याने, पाहू शकता आवळ्याचे तुकडे करून झालेले आहे. आता मिरचीसुद्धा देठं काढून मिरचीचे असे तुकडे करून घ्यायचे. इथे मी जांभूळघाटी मिरची वापरलेली आहे. ही मिरची पोटाला शांत असते आणि कमी तिखट असते. लोणचामध्ये आपण तिखट अजिबात घालणार नाही आहोत, पूर्ण मिरचीच वापरणार आहोत. तर संपूर्ण मिरचीचे तुकडे करून मी बाजूला ठेवले. आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि एक छोट्या वाटीने एक छो वाटी मेथीदाणा इथे खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान मंद आचेवरती मेथीदाणा हा खमंग भाजायचा आहे, पण जळू द्यायचा नाही आहे. मेथीदाणा जळला की त्याचा कळू असा चव म्हणजे येतो लोणचाला, म्हणून एकतर भाजायचे तर आहे पण जळायचे नाही आहे. पाहू शकता अशा प्रकारे मेथीदाणा भाजून घ्यायचा आहे आणि त्या मेथीदाण्यामध्ये एक म्हणजे आपली जी वरण खायची वाटी असते त्या वाटीने एक वाटी आहे आणि छोट्या वाटीने दोन वाटी अशी मोहरी टाकून घेतलेली आहे मी. आणि तीसुद्धा थोडीशी फक्त गरम करायची आहे, ती आपल्याला भाजायची नाही आहे, परतायची नाही आहे. फक्त अगदी अशी थोडीशी किंचित गरम मोहरी झाली की गॅस बंद करून घ्यायचं आणि संपूर्ण मिरची ही मोहरी आणि मेथीची पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. जास्त मसाले आपण इथे वापरणार नाही आहोत आणि जास्त तेलाचा वापरसुद्धा या लोणचामध्ये आपल्याला करायचं नाही आहे. मी सांगितल्याप्रमाणे हे औषधी गुणधर्म असलेले हे लोणचं आहे. रोजच्या आहारामध्ये हे लोणचं असलंच पाहिजे. आवळ्याचा सीझन आला की असं लोणचं करायचं आणि ठेवायचं. तर मेथीदाणा मी मिक्सरमध्ये मेथी आणि मोहरी मिक्सरमध्ये घालून घेतली आहे, त्याची पावडर करणार आहे थंड झाल्यानंतर. आता थंड झाली आहे तर मिक्सरमध्ये काढून घेऊया. आणि एकीकडे मी फल्लीचं तेल गरम करायला ठेवलं आहे. इथे मी अर्धा किलोच तेल गरम करायला ठेवलं आहे आणि एक वाटी एवढा लसूण, वाटी भरून लसूणच्या पाकळ्या इथे वापरायचा आहे. भरपूर लसूण वापरायचा आहे लोणचामध्ये आपल्याला. तर आता आवळा क्रश म्हणजे या चॉपरमध्ये टाकून पूर्ण क्रश करून घ्यायचा आहे किंवा मिक्सरमध्ये फिरवला तरी चालेल. आवळा क्रश करून काढून घ्यायचा, एकदम बारीक अशी पेस्ट करायची नाही आणि एकदम जाडही नाही ठेवायचा, मीडियम असा आवळा हा करून घ्यायचा.
आता आवळा संपूर्ण आपला मी काढून घेतलेला आहे कटरमधून आणि त्याच्यामध्ये जो ओली हळद जी आपण किसून ठेवलेली होती ती पण मिक्स करून घ्यायची टाकून संपूर्ण. आणि इथे मी तेल ठेवलेलं होतं, फल्लीचं तेल, शेंगदाणा तेल, अर्धा किलो तेल. तर ते छान असं वाफ येईस्तोवर तापवायचं आणि तेल छान गरम झालं की गॅस बंद करायचा आणि मीडियम टेम्परेचरवर तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि त्याच्यामध्ये सोप, मेथीदाणा आणि अर्धा चम्मच एवढी हिंग टाकून घेतलेली आहे आणि ठेचलेल्या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्या. लसणाच्या पाकळ्या अशा गरम तेलामध्ये टाकल्या की छान तेलाला लसणाचा सुवास येतो, हे मी नेहमीच सांगते. तेल आता छान तेल करून झालेलं आहे, ते तेल थंड होण्याकरिता ठेवून देऊया. आणि याच कटरमध्ये, चॉपरमध्ये मिरचीसुद्धा, मिरची आणि लसूण एकत्र आपल्याला म्हणजे असं चॉप करून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी मिरचीची पेस्ट करायची नाही आहे. आवळ आवळ्याची जे आपण म्हणजे आवळा जो काढला त्याच्यापेक्षा जाडसर मिरच्या ह्या ठेवायच्या आहे. मिरच्या जशा दाताखाली आल्या पाहिजे इत इतपत मिरच्या आपल्याला कटरमधून काढून घ्यायच्या आहे. एकदम बारीकही नाही आणि एकदम मिरची जाडही नको. अशा प्रकारे संपूर्ण मिरची आणि लसूण मी काढून घेते. लसूणचे लसूण पण या लोणचामध्ये तेवढाच आवश्यक आहे. लसूणनी फ्लेवर पण येतो आणि औषधी गुणधर्म पण भरपूर आहे कच्च्या लसणामध्ये, म्हणून आपल्याला इथे कच्चं लसूण घालायचं आहे. तर चार ते पाच लसणाचे गाठे इथे मी काढून घेतले होते, त्या तेवढ्या पाकळ्या झाल्या वाटीनी वाटीभर. भरपूर लसूण वापरायचं आहे. लसूणचा फ्लेवर तर छान लागतोच, पण हार्टसाठी म्हणा, इतर बी पी शू याच्यासाठी वगैरे लसूण हा खूप चांगला आहे, कच्चं लसूण, म्हणून इथे लसूण पण टाकलेलं आहे. संपूर्ण मिरची आणि लसूण आपली कटरमधून काढून घेतली. आता संपूर्ण आवळा, ओली हळद आणि मिरची लसूण एकजीव छान करून घ्यायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चार निंबू पिळून घेतले मी, रस काढून घेतला. गाळणीने गाळून याच्यामध्ये निंबूचा रस टाकायचा आहे. आवळ्याचं लोणचं शक्यतोवर हे काळं पडतं काही दिवसांनी, कितीही आपण व्यवस्थित ठेवलं तरी, पण निंबू टाकल्यामुळे रंग आवळे हे काळे पडणार नाही, त्यामुळे हा लिंबाचा रस आपल्याला टाकून घ्यायचा आहे, नाहीतर आवळा हा आंबटच असतो. आणि जे पावडर करून घेतली मेथी आणि मोहरीची, ती संपूर्ण पावडर टाकून घ्यायची आणि संपूर्ण लोणचं हे छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपण बिलकुल तिखट वापरलेलं नाही आहे, फक्त मिरचीचा वापर केलेला आहे आणि मीठ चवीप्रमाणे. इथे मी वाटीभर मीठ घातलेलं आहे, कमी जास्त पाहून आपण परत घालू शकतो, पण एवढं मीठ पुरे झालं आहे, मला परत मीठ टाकण्याची गरज पडली नाही. आणि थोडंसं मीठ किंचित असं जास्तच टाकायचं, म्हणजे लोणचं हे टिकलं पाहिजे, पण माझं बरोबर झालं, जास्त काही झालं नाही. दोन तीन दिवस जेव्हा मी हे लोणचं छान मिक्स केलं, दोन तीन दिवस याच भांड्यामध्ये राहू दिलं भरणीत भरायच्या आधी, तेव्हा मिठाचीच म्हणजे बघितलं मी तर मीठ हे बरोबर होतं. तर संपूर्ण छान लोणचं हे आपलं मिक्स झालेलं आहे.
आता गरम करून गार झालेलं तेल अर्धा लिटर इथे मी तेल वापरलं हो म्हणजे गरम केलं होतं, त्यातलं थोडं अर्धं तेल इथे मी टाकून घेतलेलं आहे. संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि बाकीचं अर्धं तेल मी बाजूला काढून ठेवणार आहे. दोन ते तीन दिवस हे लोणचं मी इथेच याच भांड्यात राहू देणार आहे. जशी मग गरज वाटली तसं मी ते तेल याच्यामध्ये टाकेन किंवा टाकणारही नाही, कारण इत मी सांगितल्याप्रमाणे कमीच तेलामध्ये लोणचं हे आपल्याला करायचं आहे, कारण हे लोणचं खरंच खूप औषधी गुणधर्म असलेलं आहे. हे नक्कीच रोज रोज तुमच्या जेवणामध्ये खा. तर हे झालेलं आहे लोणचं. आता हे झाकून आपण ठेवून देऊया. दोन तीन ती तीन दिवस मी इथे ठेवलेलं आहे आणि रोज याला अशी चमच्याने फिरवत होती आणि तेवढं तेल जे शिल्लक आपण ठेवलं होतं ते मी तसंच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवलं. आता पाहू शकता लोणचं छान तयार झालेलं आहे, मस्तपैकी मुरलेलं आहे आणि सुगंध तर एवढा सुटलेला आहे की कधी खाते न कधी नाही असं झालं आहे. तसं तर आपण दुसऱ्या दिवशीपासून हे लोणचं खाऊ शकतो, काही नाही, छानच लागतं आणि मी खाल्लं देखील, खूप छान लोणचं झालेलं आहे. आता बाकी जे शिल्लक तेल ठेवलं होतं मी बाजूला काढून ते संपूर्ण याच्यामध्ये टाकून घेते, कारण एवढं तेल पुरे आहे. याच्यापेक्षा जर जास्त तुम्हाला पाहिजे असेल भरणीच्या वरती लोणचं भरल्यानंतर कोणाकोणाला फार असं तेलाचा तवंगा आवडतो तर तुम्ही टाकू शकता. तेल गरम करायचं, गार करायचं आणि मग टाकायचं, कच्चं तेल टाकायचं नाही. लोणचं हे तयार झालेलं आहे. काचेच्या भरणीमध्येच लोणचं भरायचं किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये, प्लास्टिकच्या भरणीमध्ये कोणतंही लोणचं भरायचं नाही. प्लास्टिकच्या भरणीमध्ये जर लोणचं भरलं तर एक तर ते काळं पण पडतं आणि ते आरोग्यासाठी पण चांगलं नसतं. तर इथे मी छान भरणी धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे आणि लोणचं ह्याच्यामध्ये भरलेलं आहे. भरपूर असं हे लोणचं झालं, वर्षभर नक्कीच मला पुरेल जरी मी रोज खाल्लं तरी. आणि चवीला काही अजिबात तिखट नाही आणि जास्त याच्यात कुठलेच मसाले नसल्यामुळे आरोग्यासाठी हे उत्तम असं हे लोणचं आहे. पाहू शकता रंग देखील किती छान सुरेख असा आलेला आहे. हळद आहे, लसूण, मिरची आणि आवळा असं हे अमृतासमान गुणधर्म असलेलं लोणचं आपलं तयार आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. तर इथे पाहू शकता एक छोट्या भरणीमध्ये मी रोज आपलं खाण्यासाठी अलग भरलेलं आहे आणि मोठ्या भरणीमध्ये बाकीचं लोणचं मी भरून ठेवलेलं आहे. दोन्ही भरण्या काचेच्या आहे. एवढं लोणचं हे झालं. आणि असेच जर माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. मस्तपैकी भाकरी आणि भाकरीवर लोणचं, भाजी नसली तरी लोणचं, पोळी लोणचं, भाकरी, ह्या लोणचासोबत भात, खूप छान पोटभर जेवण होईल, इतकं चविष्ट असं हे लोणचं झालेलं आहे.
खूप छान ही मिक्सची मिक्स धान्याची भाकरी आहे, जो व्हिडिओ मी टाकला होता मागे, त्या भाकरीसोबत मस्त हे लोणचं खाल्लेलं आहे मी. खूप छान असं हे लोणचं झालं. तर तुम्हीही करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा.